कानी मान बी नाही करायची, सरळ ठेवायची. आवाज कमी होता तो आवाज तुमचा वाढायला पाहिजे, कारण तुमचं आणि आयोगाचं डायसचं अंतर खूप तिथे भिंतीपासून ते इथपर्यंत असतं. नेक्स्ट आहे की तुम्ही जे शिक्षण घेतलं ते विपरीत आहे. आता जे काम करताय ते तुम्ही समाज कल्याणमध्ये करताय, ॲग्रीमध्ये करत नाही, म्हणजे शिक्षण तुमचं वाया गेलं का? कल्चर डिपार्टमेंटचे मंत्री कोण आहे, काय आहे, सगळं माहिती पाहिजे. चित्रपट सिने अवॉर्ड कसा भेटतो, कोणाला काय, दादासाहेब फाळके पुरस्कार काय आहे, नंतर महाराष्ट्रात किती मंत्री आहे, खासदार आहे, आमदार आहे, काय आहे, विधानसभा, या बेसिक गोष्टी त्या माहिती असल्या पाहिजे. एक प्रश्न आयोगाचा, सगळे प्रश्न आपले. Interview is a decision making and problem solving. चालेल, आता मी आपल्याला फीडबॅक देतो. ओके, बघा काय झालंय आपलं, जराशे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर आपण स्टार्टला मे I come in sir आणि सॅल्युटेशन असायला पाहिजे, म्हणजे नमस्कार सर, नमस्कार मॅडम, मॅडम असेल तर पहिले नमस्कार मॅडम, नमस्कार सर, मी बसू का, अशा काही गोष्टी होत्या त्या तिथं आपल्याला कळल्या. नेक्स्ट अजून तुमचा फोन बंद ठेवला तिथे, हे गरजेचं आहे.
हो.
आता बघा सगळे आमचे फोन्स आम्ही काय केलं तर बंद ठेवायला पाहिजे, ठीक आहे.
हो.
नंतर तिसरा मुद्दा असा होता की तुम्ही जो हातवारे होते ते 90 डिग्रीज मध्ये तुम्ही असं बसायला पाहिजे एकदम, आणि सहजतेने जेव्हा उत्तर द्यायचं तेव्हा असं एकदम व्यवस्थितरित्या पॉज घेऊन चांगल्या पद्धतीने न घाबरता, न कन्फ्युज होता असं उत्तर.
हां. हं.
आणि कानी मान बी नाही करायची, सरळ ठेवायची. मला जी एक कानी मानची सवय अशी असते ना, ती नॅचरल असते काय वाटतं, त्या गोष्टी तिथे दिसायला नको पाहिजे होता.
हां.
ड्रेस कोड तुम्ही कसा घेणार आहे ते एक फिक्स करून या interview च्या दिवशी कशा पद्धतीनं असेल तो एक सोबर ड्रेस कोड, पायात बूट वगैरे ह्या गोष्टी असतात.
हो, हो.
आवाज कमी होता तो आवाज तुमचा वाढायला पाहिजे, कारण तुमचं आणि आयोगाचं डायसचं अंतर खूप तिथे भिंतीपासून ते इथपर्यंत असतं, तर त्यांना आवाज ऐकायला नाही आला तर ती एक मोठी अडचण होऊ शकते.
वाह!
ह्या बेसिक गोष्टी या झाल्या सायकोमेट्रीच्या, आपण ज्याला म्हणतो. याच्यात तुम्हाला 50 गुणांचा तुमचा interview, बरोबर आहे, 50च आहे ना?
नाही, अजून तर मला ते आलं नाही.
हा, आता साधारणतः आपण ॲव्हरेज 50चा बघूया, तर 10 गुण याच्यात लपलेले असतात, म्हणजे फुकटचे आपले 10 गुण वजा व्हायला, कारण अशी आपल्याला 60-65% मिळतात मार्क गुण जर म्हटलं तर तेवढ्यावर interview ला मिळत नाही.
हो, बरोबर. हं. हं.
आता 35 म्हणजे हायेस्ट स्कोर झाला,
हां.
लक्षात ठेवायचं, 50 पैकी 35 खूप हायेस्ट झाला, म्हणजे 70% झाले, 7 5 35.
हां. हां.
तर आपल्याला जर 10 फुकट गेली तर तेवढी आपली टक्केवारी कमी होते.
हं.
दुसरं, आपल्याला जो प्रोफाईल आयोगाची आहे त्याच्यानुसार धुळे, नंदुरबार, महाराष्ट्र, सध्याची सिच्युएशन, हे सगळं बेसिक माहिती पाहिजे.
हं. हं.
आपलं एज्युकेशन, परभणी विद्यापीठ म्हणजे कृषी विद्यापीठ किती आहे, कोण असतं, विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे.
हो.
एका प्रश्नातून या गोष्टी तुम्ही उपप्रश्न तयार करा.
नेक्स्ट आहे की तुम्ही जे शिक्षण घेतलं ते विपरीत आहे. आता जे काम करताय ते तुम्ही समाज कल्याणमध्ये करताय, ॲग्रीमध्ये करत नाही, म्हणजे शिक्षण हे तुमचं वाया गेलं का?
नाही.
त्याला तुम्ही एक्सप्लेनेशन एकदम प्रॉपर करायला पाहिजे की सर, माझं एज्युकेशन कधी कोणतं शिक्षण वाया जात नसतं, त्याच्यातले काही क्वालिटीज मला या प्रशासनात कामात येतात.
बरोबर.
उदाहरणार्थ ॲग्रिकल्चरमध्ये आम्ही रिसर्च प्रोग्राम छान पद्धतीने राबवला. आता मी क्लरिकल जॉब करत असलो तरी एखाद्या फाईलवर रिसर्च प्रॉपर पद्धतीने करून त्याची टिप्पणी टाकणं हे माझं काम जरी असतं तरी माझ्यावर वरिष्ठांचा विश्वास असतो, त्याच्यामुळे मी एक रिसर्च पद्धतीने त्याचा अभ्यास करून ती टिप्पणी टाकतो. तो मला ॲग्रीचा फायदा इथं झाला. हेच मला कल्चरमध्ये दिसेल की आपली संस्कृती, आपल्या परंपरा, आपल्या कशा रूढी चाली, त्याला कसं प्रोत्साहन करता येईल, लोकांमध्ये पुन्हा त्याच्याबद्दल कसा आत्मविश्वास निर्माण करता येईल, हीच क्वालिटी मला पुढे करता येईल सध्या. असं मांडणी करायला पाहिजे होती, म्हणजे एक साध्या पद्धतीने आपण त्याला फेस केलं असतं. नेक्स्ट असं आहे की हे ॲग्री MSc शैक्षणिक फायदा काय झाला. आता भाषावाद सध्या चालू आहे, मनसे, उबाठा, हे हिंदी भाषिक, मराठी भाषिक, हा वाद, याच्यावर प्रश्न आपल्याला येईल की त्यांना मारटोक करणे, बळजबरी करणे. तर एक सांगायचं की सर, आपण जर इतिहासाकडे थोडं गेलो तर भाषावार प्रांतरचना आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि त्याच्याचद्वारे महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झाली. म्हणजे हे पूर्वीपासूनच आहे की भाषा निहाह राज्याची निर्मिती व्हावी. आणि आता सेंट्रल कॅडर असेल, UPSCचे कॅडर असतील, जसं ias असेल, ips असेल, त्यांना त्या भागात काम करताना तिथली लोकल लँग्वेज शिकावी लागते, तिथली रिजनल लँग्वेज शिकावी लागते. उदाहरणार्थ जिल्हाधिकारी असेल त्यांनाही मराठी बोलावी लागते, SP असेल ते कोणत्याही राज्यातील असेल त्यांना बोलावी लागते. तर हे स्वाभाविक आहे, कारण ग्रामीण लोकांना, तिथल्या लोकांना त्यांच्या मायबोली भाषेमध्ये जर आपण सांगितलं, बोली भाषेत, तर त्यांना लवकर कळतं, त्यांना आपलंच वाटतं. म्हणून पहिलं प्राधान्य त्या स्टेट लँग्वेजला आपण देत असतो. पण कायदा कोणी हातात घेऊ नये असं माझं दुसरं मत आहे. पण प्रत्येक स्टेट लँग्वेजचा आपण आदर करावा असंही माझं मत आहे. अशा पद्धतीने आपण भूमिका मांडायला. आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे, प्रशासनात काम करायचंय, कुठंतरी सुरक्षित रोजगार हवा असेल तर चला मग आजच जळगावला Darji Foundation Jalgaon, ख्वाजा मिया दर्ग्याच्या समोर गणेश कॉलनी रोडला दुसऱ्या मजल्यावर दर्जी फाउंडेशनच्या भव्य कार्यालयाला भेट द्या आणि आपलं सरकारी नोकरी असेल, UPSC, MPSC, police, सैन्य, बँक, रेल्वे, जेई, सरळ सेवा असेल, ते ठरलं असेल, ते स्वप्न साकार करा आणि चला darjifoundation जळगावला. कल्चर डिपार्टमेंटचे मंत्री कोण आहे, काय आहे, सगळं माहिती पाहिजे. चित्रपट सिने अवॉर्ड कसा भेटतो, कोणाला काय, दादासाहेब फाळके पुरस्कार काय आहे, लता मंगेशकर गायन सम्राज्ञी लता मंगेशकर, लता मंगेशकर पुरस्कार काय आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कसा मिळालेला आहे, मराठी साहित्य संमेलन, विद्रोही साहित्य संमेलन कशा पद्धतीने आयोजित केले जातात, आता जे दिल्लीचं साहित्य संमेलन झालं मराठी, ते कितवं होतं, त्याला कोण अध्यक्ष होतो, अमळनेरला झालेलं ते किती होतं, त्याला कोण अध्यक्ष होतं, हे सगळं मी नोट्स व्हॉट्सअप पाठवतो आपल्याला, ते काही अडचण आहे.
हो
पण हे माहिती असलं पाहिजे.
हो.
म्हणून interviewचं ह्या गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या असतात. नंतर जगात मराठी भाषेला नामांकन किती मिळाले, ते 13वं मिळालेलं आहे, त्याचे नोट्स मी आपल्याला देतो. काय अभिजात भाषा कशी आहे, केव्हा मिळाली, निवड का करावी लागते. साधारणतः 1300 वर्ष जुनी भाषा आहे आपली मराठी, प्राकृत संस्कृतमधून ती आलेली आहे, त्याच्यामुळे तिला आहे. आपल्याला कल्चरवर तो प्रश्न विचारतील.
विचार.
नंतर महाराष्ट्रात किती मंत्री आहे, खासदार आहे, आमदार आहे, का आहे, विधानसभा, या बेसिक गोष्टी त्या माहिती असल्या पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्याचा आत्महत्या, कौटुंबिक समाज कल्याण मंत्रालयामध्ये काय भ्रष्टाचार झालाय का, लाडकी बहिणी योजनेनं तो निधी इकडे वर्ग केला, याबद्दल आपलं मत काय आहे, असे बेसिक काही प्रश्न तयार करायचे. आता अजून शेड्यूल आलं नाही ना आपलं, बरं झालं आपण आला, म्हणजे याने कसं होईल की आपल्याला एक आयडिया तयार होईल, ते गरजेचं आहे.
नाही. हो, गायडन्स आणि रस्ता
म्हणून मी आपल्यासाठी 1 ते 2 रिझर्व्ह ठेवलेला होता.
Thank you.
हा, म्हटलं चला आता त्यांना असं करूया.
हो.
आणि सकारात्मक नकारात्मक बाब काय, सकारात्मक बाब आपण व्यवस्थित बोललो की सर मी बराच विचार करतो आणि त्याच्यावर निर्णय घेतो की जे आहे. आणि एक दुसरं नकारात्मक बाब मी विश्वास लवकर ठेवतो, ही झाली नकारात्मक बाब कोणावरही असते. मग तो तुम्हाला प्रशासनाला घातक होऊ शकतो नाही सर, पण मी त्याच्यात ती सवय माझी थोडी कमी कमी करण्याचा प्रयत्न माझा चालू आहे, असं बोलायचं. मराठी चित्रपट हे आता सध्या थिएटरमध्ये लावू देत नाहीये, मल्टिप्लेक्समध्ये लावू देत नाहीये, त्याच्यावर बरेच वादंग चालू आहेत, वाद चालू आहे. सर मराठी राज्यात तर मराठी चित्रपटाला एक कायदाच असायला पाहिजे आणि तसं शासनाचंही धोरण आहे की मराठी चित्रपटाला सबसिडी असेल, इतर गोष्टी असतील, या दिल्याच गेल्या पाहिजे, जेणेकरून आपली मातृभाषाला आपलं विसर नको पडायला, आपलं संस्कृतीला आपण विसर नको पडायला, हे त्यामागचं कारण आहे. अशा पद्धतीने आपण गेलाचे पुढे चाला, तेव्हा एकदम प्रॉपर होईल.
हो सर.
आता आयडिया आली आहे लक्षात?
हो. चालेल.
काही नाही, फक्त तुमचा interview 10-5 मिनिटं ते 12-15 मिनिटं चालेल, जास्त काळजी करायची नाही.
15 15.
किती? 5 मिनिटं ते बस.
15 मिनिट.
मी तरी खूप घेतला, हा, मी तरी अर्धा तास घेतला, तेवढं नाही, तेवढंच डोकं चालवायचं आणि बरोबर शांततेत करायचं.
नाही. हां.
आता प्रश्न तयार करायचे 150-200, काही अडचण आली तर मला फोन करायचं.
हो. हां.
सगळे तयार झाले की मी एकदा अजून रंगीत तालीमला माझ्याकडे येऊन जायचं, जेव्हा शेड्यूल पडेल तेव्हा.
हो सर.
तोपर्यंत टेलिफोनिक मला प्रश्न विचारत राहायचं, सर मी याचं उत्तर असं करतोय.
हो सर.
आणि मिरर समोर उभं राहायचं, आरशासमोर असतो ना आपण, आरशासमोर जर उभं राहिलं तर तो एक प्लस पॉईंट आपल्याला चांगला होतो.
हम्म, हम्म.
या दोन गोष्टी तिथं काळजी घ्यायची. एकंदरीत अशा पद्धतीचं होतं. मला तरी वाटतं की आता आपल्याला प्रॉपर पद्धतीने मी पुढे नेलेलं आहे.
हो.
जास्त टेन्शन घ्यायचं नाही interviewचं.
नाही. नाही का.
Interview is a decision making and problem solving.
हो.
वेळेला निर्णय घेणे आणि निर्णयावर आपला एखादा जर अकस्मात घटना घडली तर निर्णय घेण्याची क्षमता, याला म्हणायचं interview.
Interview.
Interview म्हणजे is not a tally of your knowledge, ते ऑलरेडी झालेली आहे.
नाही.
आता interview हे काय डिसिजन मेकिंग आहे, तुम्ही घेऊ शकतात की नाही, कारण त्या पदावर बसल्या तुम्ही योग्य आहात किंवा नाही हे तपासतं म्हणजे मी मुलाखत घेणं.
घेऊ शकत नाही. हो.
त्याच्यात तुम्हाला सराउंडिंग माहिती पाहिजे, डिस्ट्रिक्ट लेवल माहिती पाहिजे, प्रोफाईल लेवल असायला पाहिजे, सायकोमेट्री चांगली असायला पाहिजे. झाले पाठ. एकदम सोप्या पद्धतीने पुढे जायचं. एक प्रश्न आयोगाचा, सगळे प्रश्न आपले. म्हणजे तुम्हाला इंट्रोडक्शन परिचयामध्ये असं सांगायचं, सर मी खानदेशातील धुळे जिल्ह्यातून आलेलो असून, आलं लक्षात? मग खानदेशवर विचारतील, धुळे जिल्ह्यावर विचारतील, आणि सध्या खानदेशातच आदिवासी जिल्हा नंदुरबार येथे आहे, म्हणजे तुला आदिवासीवर प्रश्न विचारतील. कळलं ना कौशल्य?
हो.
माझं शिक्षण कृषी विद्यापीठ परभणी मधून माझं पदवी झालेलं असून नागपूर येथून माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. सध्या मी समाज कल्याण विभागात क्लर्क म्हणून काम करतोय. किती सोपं झालं इंट्रोडक्शन. अशी पद्धत असते. याच्यावरच ते आपल्याला विचारतील ना सगळे प्रश्न.
हो.
हे झालं कौशल्य. हे आपलं कौशल्य विकसित करणं म्हणजे मुलाखत तंत्र विकसित करणं होय. आपण असं जसं पाठांतर याला interview नसतं. म्हणून मी बोललो होतो की आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. सेटिंग ही नॉर्मल असते, ती आयडिया असते. एकदाची आयडिया खराब झाली ना, गाडी एकदा बघतो आपण क्लच कोणता आहे, ब्रेक कोणता आहे, नंतर मग प्रॅक्टिस करायची असते. कळलं?
हो.
तसा प्रकार हा आपला असतो. ठीक आहे,
हो.
काही अडचण आली तर मला सांगायचं. मी आता आपल्याला सगळ्या नोट्स पाठवतो. चला, thank you.
हो sir.
Thank you for watching.